बिबट्याच्या हल्ल्याने मोहदी सातघरी परिसरात भीतीचे वातावरण. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी केली गावभेट, नागरिकांशी संवाद साधून भीती केली दूर. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. प्रतिनिधी मोहदी सातघरी, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोहदी आणि सातघरी गावाजवळील शेतात कामावर असलेल्या काही शेतकरी आणि मजुरांवर बिबट्याने अचानक हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या घटनेमुळे आणि बिबट्याचे गावाच्या दिशेने वाढलेले वास्तव्य पाहून संपूर्ण परिसरात नागरिकांमध्ये तीव्र भीती आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. गावकरी व शेतकरी यांच्यात पसरलेली भीती आणि तणाव लक्षात घेऊन वनपरिक्षेत्र अधिकारी श्री सम्राट मेश्राम यांनी तात्काळ परिस्थितीची गंभीर दखल घेतली. वन अधिकाऱ्यांनी केली गावभेट. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री मेश्राम यांनी आपल्या संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या चमूसह तात्काळ मोहदी आणि सातघरी या दोन्ही गावांना भेट दिली. त्यांनी थेट हल्ला झालेल्या ठिकाणाची पाहणी केली आणि स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी आणि मजुरांशी संवाद साधला. यावेळी श्री मेश्राम यांनी गावकऱ्यांच्या सर्व शंका आणि समस्या शांतपणे ऐकून घेतल्या. त्यांनी बिबट्याच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आवश्यक असणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली, तसेच बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाकडून सुरू असलेल्या तातडीच्या उपाययोजनांची रूपरेषा स्पष्ट केली. घाबरून जाऊ नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. श्री मेश्राम यांनी गावकऱ्यांशी संवाद साधताना, वन विभाग तुमच्या सुरक्षेसाठी तत्पर आहे. बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. घाबरून न जाता वन विभागाने दिलेल्या सूचनांचे पालन करा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही, असे आवाहन केले. वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी स्वतः गावात उपस्थित राहून शांतपणे आणि विश्वासाने संवाद साधल्यामुळे गावकरी आणि शेतकरी यांच्यातील भीतीचे वातावरण मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे. वन विभागाने पुढील काळात बिबट्याचा वावर असलेल्या भागात अधिक दक्षता आणि गस्त वाढवण्याचे आश्वासन दिले आहे.